नमस्कार मित्रांनो, MoneyMeowMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या स्वप्नांपर्यंत पोहोचू शकतो का? आपलं आयुष्य बदलू शकतो का? होय, पण त्यासाठी सगळ्यात आधी बदलायला हवं ते म्हणजे आपल्या विचारांची पद्धत. जॉन सी मॅक्सवेल यांच्या Change Your Thinking Change Your Life या प्रेरणादायी ग्रंथातून आज आपण जाणून घेणार आहोत यशस्वी लोक कसे विचार करतात, ते कोणत्या 11 पद्धती वापरून आपले विचार घडवतात आणि आयुष्य बदलतात. तुमच्या विचारांची पद्धत का बदलायला हवी? विचारांमध्ये बदल करणं इतकं का अवघड आहे? चांगले विचार होण्यासाठी कोणत्या खास सवयी लागतात? या सर्व प्रश्नांची उत्तरे सोप्या भाषेत आणि प्रभावी उदाहरणांसह आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. यशस्वी लोकांचा विचार करण्याचा मंत्र, 11 Methods of Thinking. चला तर मग सुरुवात करूया मित्रांनो. तत्पूर्वी आपण जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या अत्यंत विचारप्रवर्तक आणि वेगळ्या व्हिडिओला. चांगल्या विचारकांना म्हणजेच थिंकर्सना नेहमीच मागणी असते. ज्या व्यक्तीला विचार कसा करायचा हे माहीत असतं त्याच्याकडे नेहमी नोकरी असते. परंतु विचार का करायचा हे जो जाणतो तो त्याचा बॉस असतो. चांगले विचारवंत कोणत्याही समस्या सोडवतात. त्यांच्याकडे कल्पनांची, आयडियाची कधीच कमतरता नसते. ते नेहमी आशावादी असतात. थिंकर्स हे अतिशय हुशारीने काम करतात. त्यामुळे इतरांचा गैरफायदा घेणाऱ्या किंवा फसवणूक करणाऱ्या निर्दयी लोकांकडे हात पसरण्याची वेळ त्यांच्यावर कधीच येत नाही. नाझी हुकुमशहा ॲडॉल्फ हिटलर एकदा उद्दामपणे म्हणाला होता, माणूस विचार करत नाही हेच राज्यकर्त्यांचं नशीब आहे. ज्याची विचार करण्याची क्षमता म्हणजेच थिंकिंग विकसित झालेलं असतं ते स्वतःच स्वतःवर राज्य करतात. जरी राज्यकर्ता अन्यायी असला किंवा कितीही अवघड परिस्थिती असली तरीही चांगले विचारक हे नेहमीच यशस्वी होतात. आता पाहूया तुमची विचार करण्याची पद्धत तुम्ही का बदलायला हवी. तुम्हाला विचार करण्याची पद्धत बदलण्याचं महत्त्व सांगणं हे थोडं अवघड आणि अतिशयोक्तीचं वाटू शकतं. चांगल्या विचारसरणीमुळे तुम्हाला अनेक फायदे होऊ शकतात, जसे पैसा मिळवणं, समस्या सोडवणं, स्वतःसाठी संधी निर्माण करणं इत्यादी. विचार करण्याची पद्धत बदलल्यामुळे तुम्ही व्यक्तिगत जीवनात आणि व्यावसायिक जीवनातही पूर्णतः एका नवीन पातळीवर पोहोचाल. तुमचं थिंकिंग म्हणजेच विचार करण्याची पद्धत बदलण्यासाठी तुम्हाला काही गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे. जसे की विचार करण्याची पद्धत आपोआप बदलत नाही. दुर्दैवानं थिंकिंग म्हणजेच विचार आपोआप बदलत नाहीत. चांगल्या कल्पना ह्या क्वचितच स्वतःहून व्यक्तीचा शोध घेतात. जर तुम्हाला चांगली आयडिया हवी असेल तर तुम्हालाच तिचा शोध घ्यावा लागतो. जर तुम्हाला चांगले विचारक व्हायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला त्यावर काम करावंच लागेल. एकदा का तुम्ही चांगले विचारक होण्याच्या दिशेनं वाटचाल सुरू केली की मग चांगल्या आयडिया तुमच्याकडे येत राहतील. खरं तर तुम्ही कोणत्याही वेळी किती चांगला विचार करू शकता हे तुम्ही आता किती चांगला विचार करता यावर आधारित असतं. पुढे विचारांमध्ये बदल करणं अवघड आहे. कसं? तर तुम्ही एखाद्याला असं म्हणताना ऐकता, आता हे सर्व माझ्या डोक्यावरून जात आहे. जे लोक नियमितपणे विचार करत नाहीत तेच लोक विचार करणं हे सोपं आहे असं म्हणतात. नोबेल पुरस्कार विजेते भौतिकशास्त्रज्ञ एक थोर विचारवंत अल्बर्ट आईन्स्टाईन म्हणतात, विचार करणं हे अतिशय कठीण काम आहे. म्हणूनच विचार करणारे लोक खूप कमी असतात. विचार करणं हे अवघड असल्यामुळे तुम्हाला तुमच्या विचार प्रक्रियेत सुधारणा घडवून आणायची असेल तर कोणत्या ना कोणत्या गोष्टीची मदत घ्यावी लागेल. पुढे एक मुद्दा असा की विचारातील बदल हा गुंतवणुकी इतकाच महत्त्वाचा आहे. कसे? लेखक नेपोलियन हिल यांचं निरीक्षण असं होतं, जमिनीच्या उत्खननातून प्राप्त होणाऱ्या सोन्यापेक्षा अधिक सोनं विचारांच्या उत्खननातून प्राप्त होत असतं. विचार कसा करायचा हे शिकण्यासाठी जर तुम्ही वेळ दिलात आणि चांगले विचारक झालात तर तुम्ही स्वतःमध्ये केलेली एक चांगली गुंतवणूक असेल. सोन्याच्या खाणी निरुपयोगी होऊ शकतात, स्टॉक मार्केट कोसळतं, रिअल इस्टेटची गुंतवणूक वाया जाऊ शकते, परंतु मानवी मन ज्यामध्ये चांगला विचार करण्याची क्षमता असते ते हिऱ्याच्या खाणीसारखं असतं. त्याच्या क्षमतेला अंत नसतो, ते अमूल्य आहे. पुढे मुद्दा असा की चांगले विचारक कसे व्हावे ते पाहूया. तुम्हाला चांगला विचार करण्यामध्ये तरबेज व्हायचं आहे का? तुम्हाला आजच्याहून अधिक चांगलं थिंकर व्हायचं आहे का? त्यासाठी अविरत चालू असलेल्या तुमच्या विचार करण्याच्या पद्धतीवर तुम्हाला विचार करावा लागेल. यामुळे तुमची स्वतःची विचार करण्याची पद्धत उंचावेल. मी त्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाचे उपाय सुचत आहे.
ते कोणते पहा. पहिला उपाय, चांगले इनपुट्स घेण्यासाठी तयार राहा. कसे? चांगले विचारक हे प्रामुख्याने आयडियांना खतपाणी घालतात. ते नेहमी ज्या गोष्टीमुळे त्यांच्या विचारांना चालना मिळेल अशा गोष्टी शोधत असतात. कारण जे इनपुट तुम्ही देता यावरच काय आउटपुट मिळणार आहे ते ठरतं. चांगली पुस्तकं वाचा, व्यवसायविषयक मासिकं वाचा, कॅसेट्स ऐका आणि आपला अधिकाधिक वेळ चांगल्या विचारवंतांबरोबर घालवा. यातून तुमच्यामध्ये एखाद्या गोष्टीविषयी जिज्ञासा निर्माण होऊ शकते. तुमच्यापर्यंत पोहोचलेली इतर कोणाची एखादी आयडिया असो किंवा एखाद्या कल्पनेचं बीज असो, त्यावर विचार करा, लिहून काढा आणि अशा आवडीच्या ठिकाणी संग्रहित ठेवा ज्या ठिकाणी तुमच्या विचारांना चालना मिळते. दुसरा मुद्दा, चांगल्या विचारकांच्या सहवासात राहा. योग्य लोकांसोबत वेळ घालवा. पुस्तकाच्या या भागात काम करत असताना लेखकांना ज्या ज्या आयडिया यायच्या त्यावर ते त्यांच्या महत्त्वाच्या लोकांसमोर ठेवायचे, ज्यामुळे त्यांचे विचार विस्तृत होऊ शकतील. जेव्हा त्यांना त्यांच्या बाबतीत काही गोष्टी लक्षात आल्या, त्यांचे सहकारी मित्र ज्यांना ते जवळचे समजायचे ते सर्व चांगले थिंकर आहेत, म्हणजे चांगले विचारक आहेत. आता ते सर्व लोकांवर प्रेम करतात. ते त्यांना कोणाला भेटतात त्यांच्याशी आपुलकीने वागतात आणि त्यांच्या कॉन्फरन्स, पुस्तक, ऑडिओ कॅसेट्स इत्यादीच्या माध्यमातून त्यांच्या जीवनाचं मूल्य वाढवण्याची त्यांची मनोमन इच्छा असते. परंतु जे लोक स्वतःच्या विचारांच्या आणि क्रियेच्या सर्व शक्तीनिशी त्यांना आव्हान देऊ शकतील अशा लोकांच्या शोधात ते असतात. वेळ घालवण्यासाठी ते अशा लोकांची निवड करतात जे सातत्याने प्रगतिशील आणि शिकण्यासाठी प्रयत्नशील असतात. त्यांची पत्नी मार्गारेट, त्यांचे जिवलग मित्र आणि अधिकारी जे त्यांची कंपनी चालवतात, या सर्वांच्याच बाबतीत हे खरं आहे. यातील प्रत्येकजण चांगला थिंकर आहे. तिसरा मुद्दा, चांगल्या विचारांची निवड करा. कशी? चांगले थिंकर होण्यासाठी तुम्ही तुमची विचार करण्याची पद्धत ठरवताना उद्देशपूर्ण असायला हवं. तुम्ही नियमितपणे विचार करण्यासाठी, विचारांना आकार देण्यासाठी, बुद्धीला ताण देण्यासाठी तसेच विचार मांडण्यासाठी योग्य जागेची निवड करण्याला तुम्ही प्राधान्य द्या. विचार करणं ही एक शिस्त आहे हे लक्षात ठेवा. चिक फिल अ या कंपनीचे अध्यक्ष डॅन केथी यांच्यासोबत लेखकांना नुकताच नाश्ता करण्याचा योग आला. चेक फिल अ ही एक फास्ट फूडची चेन असलेली कंपनी आहे. त्या कंपनीचे मुख्य कार्यालय अटलांटा भागात आहे. लेखक त्यांना या पुस्तकावर काम करत असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांनी त्यांना विचारलं की ते विचार करण्याला प्राधान्य देतात का? त्यावर ते फक्त हो म्हणाले, नाहीतर त्यांनी त्यांचं स्वतःचं विचार करण्याचं नियोजन काय असतं हेही सांगितलं. याचा उपयोग मला धावपळीच्या जीवनशैलीला तोंड देताना होतं असं ते म्हणाले. ते नेहमीच 2 आठवड्यातून अर्धा दिवस विचार करण्यासाठी राखीव ठेवतात. अशा प्रकारे महिन्यातून पूर्ण एक दिवस व वर्षातून 2 किंवा 3 दिवस केवळ विचार करण्यासाठी ते राखीव ठेवतात. डॅन यांनी पुढे स्पष्टीकरण दिलं, यामुळे मला मुख्य काम मुख्यच ठेवण्यास मदत होते, कारण माझ्या स्वभावामुळे माझे लक्ष अगदी सहजपणे विचलित होते. तसं न होणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हीही असं करू शकता किंवा तुम्ही तुमची स्वतःची नियोजन पद्धत विकसित करू शकता. कसंही करा, पण महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतःचा विचार करण्यासाठी विशेष अशी जागा निवडा. पेन आणि पेपर घेऊन तुमच्या आयडिया मात्र नक्की लिहून ठेवा. चौथा मुद्दा, चांगल्या विचारांवर कृती करा. कशी? तर आयडिया अल्पजीवी असतात, त्या मृत होण्यापूर्वीच त्यावर कृती करणं आवश्यक असतं. आंतरराष्ट्रीय विमानातून प्रवास करताना एडी रिकेनबकर यांनी असं म्हटलं होतं, मी तुम्हाला यशाचं 6 शब्दाचं सूत्र देऊ शकतो. संपूर्ण विचार करा, संपूर्ण अनुसरण करा. Think things through, then follow through. पाचवा मुद्दा, तुमच्या भावनांमधून नवीन चांगले विचार निर्माण होऊ द्या. कसे? विचार प्रक्रिया सुरू करण्यासाठी तुम्ही तुमच्या भावनांवर अवलंबून राहू शकत नाही. माझ्या फेलिंग फॉरवर्ड या पुस्तकामध्ये मी लिहिलं आहे, भावना निर्माण झाल्यावर कृती करण्यापेक्षा कृती करून भावना निर्माण करा असं लेखक म्हणतात. जेव्हा काम करा असं वाटेल तेव्हा मी काम करेन असं म्हणत काम करावं असं वाटण्याची वाट पाहत बसलात तर तुम्ही कधीच काही करू शकणार नाही. विचार करण्याच्या बाबतीतही असंच आहे. विचार करण्यासाठी, विचार करण्याची इच्छा होण्यासाठी वाट तुम्ही पाहू शकत नाही. तथापि मला असं लक्षात आलंय की एकदा का तुम्ही विचार करण्याच्या प्रक्रियेत शिरलात की मग तुमच्या विचारांना गती मिळण्यासाठी तुम्ही तुमच्या भावनांचा उपयोग करून घेऊ शकता असं लेखक म्हणतात.
तुम्ही स्वतः असं करून पहा. अनुशासित विचार करण्याच्या प्रक्रियेतून गेल्यानंतर आणि त्यात यश मिळाल्यानंतर त्या क्षणांचा आनंद घ्या. यातून तुम्हाला मानसिक ऊर्जा मिळेल. त्या ऊर्जेवर आरूढ होण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही माझ्यासारखे असाल तर तुम्हालासुद्धा यातून नवीन विचार करण्याचं आणि सुपीक आयडिया शोधण्याचं प्रोत्साहन मिळेल. सहावा मुद्दा, प्रक्रियेची पुनरावृत्ती करा. कशी? तर केवळ एक चांगला विचार चांगलं जीवन घडवू शकत नाही. जे लोक एका चांगल्या विचाराच्या आधारे संपूर्ण कारकीर्द घडविण्याचा प्रयत्न करतात ते शेवटी अपयशी आणि दुःखी होतात. एकदाच आश्चर्य घडवणारे, एकच पुस्तक लिहिणारे लेखक, एकदाच चांगला संदेश देणारे वक्ते, एकदाच शोध लावणारे संशोधक, सर्व असे लोक असतात. ते संपूर्ण जीवनभर त्यांच्या या एकाच कृतीचा किंवा यशाचा डंका पिटत राहतात. स्वतःचं हे यश किंवा आयडिया यांची जाहिरात करण्यासाठी किंवा ते जपण्यासाठी आयुष्यभर धडपडत राहतात. त्यांच्याकडे सोन्याचा डोंगर असतो आणि जे सातत्यानं त्याचं उत्खनन करत राहतात त्यांना यश प्राप्त होतं. याउलट ज्यांच्याकडे एकदाच सोन्याचा गोळा असतो, एकच आयडिया असते ज्यावर ते संपूर्ण आयुष्य काढू इच्छितात, त्यांना कधीच यश मिळत नाही. तुम्हाला अधिकाधिक सोन्याचं उत्खनन करायचं असेल तर तुम्ही पुन्हा पुन्हा चांगलं थिंकिंग करत राहायला हवं. मित्रांनो, आयुष्य बदलायचं असेल तर विचार बदलायला हवे. विचारांची पद्धत आपोआप बदलत नाही, त्यासाठी सजग प्रयत्न करावे लागतात. यशस्वी लोक विचारांमध्ये गुंतवणूक करतात. त्यांना माहीत आहे की चांगले इनपुट, योग्य सहवास आणि सकारात्मक कृतीमुळेच मोठे यश साध्य करता येते. आज आपण पाहिलं की चांगल्या विचारांची निवड, त्यावर कृती करणं आणि सतत पुनरावृत्ती करणं हे यशस्वी जीवनाचं गुपित आहे. तर मग आजपासून ठरवा, कल्पना करा, संधी शोधा, चांगले विचार स्वीकारा आणि स्वतःचं आयुष्य घडवा. कारण विचार बदला, आयुष्य बदलेल. यशस्वी विचारांसाठी तयारी करा, यश तुमचं वाट बघतंय. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला न चुकता सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, विचार करण्याच्या पद्धतीवर या पुस्तकावर आधारित आमची संपूर्ण व्हिडिओ सिरीज पाहायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. धन्यवाद.